करवंदाचं लोणचं पाहतोय आपण. त्याच्यासाठी मी इथे छान अशी ताजी करवंद घेतलेली आहेत आणि आता या सीझनमध्ये करवंद आपल्याला मिळून जाते. आणि ही एक पाव करवंद आहे, ही आता पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. याला जे दूध असते ते स्वच्छ धुवून काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच थोडंसं मीठ घालायचं आहे. असं 2 वेळा करून मी कोरडे करून घेते. कापडावरती पुसून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून याचा चीक काढून घ्यायचा आहे. इथे कापडावरती मी करवंद काढून घेतलेली आहे आणि कापडाने अशी कोरडी करून घ्यायची आहे. इथे आता मी कोरडे केल्यावरती कट करून घेत आहे आणि ज्या आकारामध्ये आपल्याला पाहिजे असेल त्या आकारामध्ये याचे तुकडे करून घ्यायचे आणि याच्यामधले बी मी इथे काढून घेत आहे. आणि ज्याच्यामधलं अगदी कोवळे असतील करवंद त्याच्यातलं बी तयार झालेलं नसते, ते नाही काढलं तरी चालते आणि ज्याच्यामध्ये आहे ते मी असं काढून घेत आहे आणि थोडा वेळ सुकत ठेवते. अशाच पद्धतीने सगळ्याच करवंदांचं मी इथे बी काढून घेत आहे. करवंद मी कट करून घेतलेले आहेत आणि याच्यामधलं बी पण काढून घेतलेलं आहे आणि मिठाच्या पाण्यातून छान स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत किंवा 5-6 तासांसाठी हे सुकत ठेवायचे, त्याच्यानंतर लोणचं करायला घ्यायचं. खूप छान होते. मी आता इथे पटकन करणार आहे, त्याच्यामुळे लगेचच मी लोणचं करायला घेतलेले आहे. आणि आता याला मसाले घेतलेले आहेत. अगदी साधं लोणचं आपण इथे करतो. हिरवी मिरची घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या मी इथे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. हिंग, मोहरीची डाळ, लसूण आणि मेथी दाणे घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे. आता लोणचं करायला घेऊ. आता इथे मी करवंद एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता माझं हे अगदी थोडंसं लोणचं आहे, त्याच्यामुळे मी हे पटकन करत आहे. याच्यामध्ये मोहरीची डाळ घालून घेत आहे, हिरवी मिरची आणि लसूण घालायचं आहे याच्यामध्ये. थोडासा गूळ घेतलेला आहे मी इथे, हा गूळ पण याच्यामध्येच घालून घेते. नंतर 4 चमचे इथे मी मीठ घालत आहे.
छोटा चमचा होता माझा इथे मिठाचा. आणि करवंदाच्या लोणच्याला मीठ जास्तच घालावं लागते, म्हणजे छान टिकतं, ते खराब होत नाही. आता याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड घालत आहे मी, हळद 1 चमचा, लाल तिखट घालत आहे 2 चमचे. त्याच्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपण कुठलंही वापरू शकतो. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं मोहरी मी घालून घेत आहे पाव पाव चमचा सोबतच मी इथे घातलेली आहे. नंतर मेथी दाणे याच्यामध्ये घालायचं आहे आणि हिंग घालायचं आहे. आणि आता तेल थंड होऊ देते मी. त्याच्यानंतर थंड झाल्यावरती लोणच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. इथे मी 4 चमचे तेल घेतलेलं होतं. लोणच्याला थोडंसं जास्तच तेल पाहिजे. माझं तेल थंड झालेलं आहे आणि मी आता लोणच्यामध्ये घालून घेते. आणि थंड झाल्यावरतीच तेल आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं असते. आंबट गोड तिखट चवीचं छान हे करवंदाचं लोणचं होते आणि एवढ्या साहित्यामध्ये इतकं लोणचं झालेलं आहे. आणि हे मुरलं की खूप छान याची चव लागते. 4-5 दिवसानंतर हळूहळू हे मुरायला सुरुवात होते आणि मग याची छान चव आपल्या जेवणाची रंगत वाढवते. तेव्हा असा हा करवंदाचं लोणचं नक्की करून पहा. आणि फ्रीजमध्ये हे वर्षभर चांगलं राहतं. याच्यामध्ये लसूण जर आपल्याला जास्त प्रमाणात घालायचा असेल तरी आपण घालू शकतो. काचेच्या बरणीमध्ये ठेवताना लोणचं ठेवायचं म्हणजे चांगलं राहतं, ते बुरशी येत नाही. आणि खूप छान याला हळूहळू गूळ याच्यामधला मीठ गूळ सगळ्या याला पाणी सुटेल.
आता इथे मी याला बाजूला ठेवून दिलेलं होतं आणि आता बरणी घेतलेली आहे, स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये लोणचं भरून घेते मी. अशा पद्धतीने करवंदाचं लोणचं करून पहा. आणि तेल जर आपल्याला आणखी जास्त हवं असेल तरी आपण याच्यामध्ये वाढवलं तेलाचं प्रमाण तरी खूप छान लोणचं होतं. आणि पटकन खाण्यासाठी अशा पद्धतीने लोणचं मी इथे केलेलं आहे. तेव्हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.